आज कोरेगाव सातारा खटाव विधानसभा मतदारसंघात आमदार महेशदादा शिंदे यांच्या इतक्या प्रचंड मताधिक्याने विजय झाला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल साहेब?
आमदार महेशदादा शिंदेचा एवढ्या मोठ्या मताधिक्याने विजय झाला, याचं सगळं श्रेय आमदार महेशदादा शिंदे यांनी घेतलेलं कष्ट, त्यांच्या घरच्यांनी घेतलेले कष्ट आणि विकास कामाच्या बाबतीत घेतलेले मोठे निर्णय. आजपर्यंत कोरेगाव तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच विकास झाला नाही. नामदार माजी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली आणि फडणवीस साहेबांच्या सहकार्याने जास्तीत जास्त निधी कोरेगाव तालुक्याला आणला. सगळ्यात महत्त्वाचं काम कोरेगाव उत्तर पूर्व भाग व खटाव तालुक्यातला काही भाग व सातारा तालुक्यातील काही भाग यासाठी पावणे दोन टी एम सी पाणी ची उपलब्धता केली. अनेक वर्ष गेली, मी चाळीस वर्षापासून या क्षेत्रात काम करतोय, पण या क्षेत्रात काम करत असताना अनेक नेत्यांनी पाणी परिषद घेऊन पाणी देतो असं लोकांना सांगितलं आणि निवडणुकीपुरता पाणी परिषदी झाल्या. पण महेश दादा शिंदे यांनी एकही पाणी परिषद नाही घेतली. मागच्या निवडणुकीत पाणी देतो असं आश्वासन दिलं नाही, पण त्यांनी पाण्यासाठी तिथली परिस्थिती आणि एकंदरीत तिथल्या लोकांची मागणी लक्षात घेता त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यावर अभ्यास केला आणि दोन धरणातील राखीव पावणे चार टी एम सी पाणीमधलं पावणे दोन टी एम सी पाणी घेतलं. राखीव पाणी दोन टी एम सीत भागतंय असं त्यांनी वरिष्ठांना ते पटवून दिलं आणि त्या माध्यमातून पावणे दोन टी एम सी पाणी त्यांनी त्यातलं काढलं आणि ती कोरेगाव भागातील दुष्काळी असलेल्या गावांना द्यायचा प्रयत्न केला. याचा फार मोठा इफेक्ट या निवडणुकीत होता. या निवडणुकीत दुसरं काम त्यांनी आरबवाडी तलावाला पाणी पाईपद्वारे देण्याचा प्रयत्न केला, जो तिथले पाच सहा गावांना त्याचा फरक पडणार आहे. कायम आठमाही पाणी असलेली ती गावं आता बारमाही पाण्याखाली येणार आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं. यापुढं त्यांनी त्या सात आठ गावांना पाणी दिलं, पाण्याची उपलब्धता करून दिली, त्यामुळं त्या भागातलाही पाण्याचा प्रश्न सुटला.
त्याचप्रमाणे कोरेगाव शहरासाठी जो विकास त्यांनी केला, हा तालुका माझा कोरेगाव तालुका एक चांगल्या पद्धतीनं त्याचं स्ट्रक्चर उभं राहिलं पाहिजे, कोरेगाव तालुक्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला पाहिजे, हे डोक्यात ठेवून त्यांनी कोरेगाव शहरात सर्किट हाऊसची इमारत असेल, पंचायत समितीची इमारत असेल, जुना मोटर स्टँडवरचं जुना मोटर स्टँडवरची इमारत असेल, भाजी मंडीची इमारत असेल, तिळगंगा नदी प्रकल्प सुशोभीकरणचं काम असेल, स्विमिंग टँकचं मोठ्या प्रमाणात क्रीडा संकुलाचं काम चालू आहे, हे असे आणि कोरेगाव शहरातील सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण केले, तालुक्यातील सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण केले आणि एक एक छोट्या छोट्या गावात मिळाला नाही इतका निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. याचाही मोठ्या प्रमाणात फरक या निवडणुकीतला दिसला आणि या निवडणुकीला अंदाज बऱ्या बऱ्यांना आला नाही, कारण या निवडणुकीत महेश शिंदेबाबतची एक सुप्त लाट होती, त्या लाटेचा अंदाज बऱ्याच लोकांना आला नाही. ज्यावेळी मतदान कोरेगाव तालुक्यातलं सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर टक्के झालं त्यावेळीच आमचा असा अंदाज होता की या लाटेचा फायदा सत्ताधाऱ्याच्या विरोधात असतो असं लोक म्हणतात राजकीय तज्ज्ञ, पण आमचं मत असं होतं की महेश शिंदेच्या बाबत केलेल्या कामालाच या मोठ्या मताधिक्यान मोठं मतदान झालंय आणि त्यात महेश शिंदे मोठ्या मताधिक्यान निवडून येतील असा आमचा कायस होता आणि त्या पद्धतीने ते यशस्वी झालो. या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यकर्त्यांनी घेतलेलं कष्ट. प्रत्येक कार्यकर्त्याला आपण स्वतः उमेदवार आहे असं समजून जी काम केलं त्यांनी, त्या कामाच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं वार्ड, आपला बूथ, आपलं गाव याच्या पलीकडं कुठेही लक्ष दिलं नाही आणि कार्यकर्त्यांनी या पद्धतीने एक चांगल्या प्रकारची निवडणूक केली. ग्राउंडवर उतरून तळागाळात जाऊन निवडणूक केली. गेले पाच वर्ष आमदारी तळागाळात जाऊन काम करत होते, त्याच पद्धतीचं काम कार्यकर्त्यांनी केलं आणि एवढा मोठा विजय संपादन करण्यात आला. या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत पाहता मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी कोरेगावात घेतलेली सभा, याचाही फार मोठा फरक पडला. त्यांनी आमदाराबद्दल काढलेले गौरव उद्गार हे कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं एक स्फूर्ती निर्माण करणारं काम झालं आणि कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. माझं असं मत होतं, मी तालुकाभर फिरत असताना दोन गोष्टीकडे लक्ष दिलं. एक, नॅरेटिव्ह जे पसरवण्यात येत होते ते कार्यकर्त्यांना सांगून त्याचा जागेवर निचरा करणे, कार्यकर्त्यांना पुढं काही घडणार आहे ते आम्ही सांगत होतो, त्यामुळं नॅरेटिव्हचा फारसा उपयोग कोरेगाव तालुक्यात झाला नाही. आणि दुसरी गोष्ट, एक संकल्पना आमची अशी होती की कोरेगाव तालुक्यातलं एकही गाव मायनस जाऊ नये. महेश शिंदे साहेबांनी केलेलं इतक्या मोठ्या प्रमाणातलं काम, तर त्या कामाचं कौतुक आणि गौरव करायचं असेल तर कोरेगाव तालुक्यातलं एकही गाव मायनस जाता कामा नये या दृष्टीनं आम्ही केलेले प्रयत्न, पण त्यात थोडंसं यश मिळालं नाही. दहा टक्के गावं कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव मतदारसंघात एक दहा टक्के गावं मायनस गेली. भविष्यकाळात त्या गावांना काय अडचणी काय नाही हे समजून घेऊन भविष्यकाळात हा कोरेगाव तालुका महेश शिंदेच्या पाठीमागं सक्षमपणे उभा राहण्याच्या दृष्टीनं ठामपणे सर्व कार्यकर्ते, माझ्यासह सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतील याबाबत माझ्या मनात कुठली शंका नाही. त्याच पद्धतीनं कोरोना काळात महेशदादा शिंदे यांनी केलेलं काम ही राज्यात सगळ्यांना माहिती, कोरेगाव तालुक्यातल्याही लोकांना चांगलं माहिती आहे. ज्या ज्यांना त्यांनी मदत केली ते सगळ्यांनी त्यांना आपलं समजून, आपला भाऊ समजून त्यांना मतदान केलं. त्यांनी कोरोना काळातलं काम फार मोठं केलं. त्याचप्रमाणे लाडकी बहीण असेल, शेतीसाठी वीज दरमाफीचा विषय असेल, मुलींना मोफत शिक्षणाचा विषय असेल, राज्य शासनाने घेतलेल्या ह्या सर्व मोठ्या निर्णयाचाही फायदा निश्चितपणे आमदार महेशदादा शिंदेला झाला आणि त्यामुळं त्यांना या मताधिक्य मोठ्या प्रमाणात मिळाले. भविष्यकाळात त्यांच्या कामानं केलेल्या कामाचं, ते निवडून आलेल्या मताचा हा सगळा सारासार विचार करून राजकीय पटलावर त्यांना राज्यात काम करण्याची चांगली संधी एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन महेशदादा शिंदे यांच्या कामाचं कौतुक करून त्यांना मंत्रिपदा मंत्रिपद दिलं पाहिजे आणि त्यांना मोठं काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, हीच आमच्या सर्व तालुक्याच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि वरिष्ठांना याबाबत आम्ही विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण त्यांना मोठ्यात मोठी संधी उपलब्ध करून द्यावी.